नाशिकसह राज्यभरातील विविध गणेश मंदिरांमध्ये आज अंगारकी संकष्टी चतुर्थीचा मोठा उत्साह पाहायला मिळतो आहे. विशेषतः यावर्षी श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्याने भाविकांमध्ये अधिकच उत्साह संचारला आहे. तब्बल 20 वर्षांनी श्रावण महिन्यात अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आलेला आहे. त्यामुळे आजच्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या निमित्ताने नाशिक तालुक्यातील ओढा गावांमध्ये वसलेल्या सिद्धिविनायक गणपती मंदिरात पहाटेपासूनच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या आहेत. नवसाला पावणारा गणपती तसेच उजव्या सोंडेचा गणपती म्हणून ख्याती असलेला गोदावरी नदीकिनारी ओढा गावालगत असणाऱ्या सिद्धिविनायक गणपती मंदिराची ख्याती सर्वदूर पसरली आहे. भक्तांच्या हाकेला धावून जाणारा आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून भाविकांची या गणपतीवर अपार श्रद्धा आहे. शेकडो वर्ष पुरातन हे मंदिर आहे. ओढा गाव आणि परिसरातील गावांना सुखशांती पूर्वी मिळत नव्हती म्हणून ओढेकर जहागीरदारांनी 1680 साली या मंदिराची स्थापना केली. नंदीच्या शिंगांमधून होत असलेल्या गणपतीचे दर्शन, गणपतीची स्वयंभू मूर्ती असून जागृत देवस्थान अशी या मंदिराची ख्याती आहे. शेकडो भाविक दररोज गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. या गणपती मंदिराच्या समोर दोन महादेवाची पुरातन मंदिरं आहेत. या मंदिरातील महादेवाच्या समोरील नंदीच्या शिंगांमधून गणपतीचं दर्शन होतं असं गावकरी म्हणतात. नाशिक तालुक्यातील ओढा गावामध्ये असलेल्या सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये अंगारकी चतुर्थीनिमित्त विविध धार्मिक, सामाजिक आणि आरोग्यदायी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. अंगारकी चतुर्थीनिमित्त गावातील युवक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून रामकुंड ते सिद्धिविनायक गणपती मंदिर कावड यात्रा करत गणपतीच्या महाअभिषेकाकरिता गंगाजल आणण्यात आलं. पहाटे 4 वाजता ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून महाअभिषेक करण्यात आला. त्याप्रमाणे पहाटेपासूनच पायीवारी करत भक्त मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. त्याचबरोबर जय बजरंग तालीम संघ स्वयंसेवकांच्या माध्यमातून गेल्या 2 दिवसांपासून या संपूर्ण सोहळ्याची तयारी करण्यात आली. या गावातील युवा वर्गाच्या वतीनं करण्यात येणाऱ्या भक्तांसाठी मोठ्या प्रमाणात खिचडी वाटप करण्यात आलं. त्याप्रमाणे ग्रामपंचायतच्या वतीनं रक्तदान शिबिर तसेच आरोग्य शिबिर राबवण्यात आले. यामध्ये प्रत्येक भाविकांची आरोग्य तपासणी करून त्याचा योग्य गोळ्या आणि औषधं देण्यात आली. या अंगारकी चतुर्थीनिमित्त सिद्धिविनायक गणपती मंदिरात पंचक्रोशीतील तब्बल 40 ते 50 हजार भाविक दर्शनासाठी दाखल झाले.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण साक्षीताई बोराडे शिलापूरकर. आपण या ठिकाणी आलेलो आहोत श्री क्षेत्र ओढा येथे. या ठिकाणचं वैशिष्ट्य जर बघायचं झालं तर हा उजव्या सोंडेचा गणपती 300 वर्षांपूर्वीच्या इतिहासातला आहे. या ठिकाणी अनेक भक्तांनी केलेला नवस आणि या नवसाला पावणारा हा गणपती. रामकृष्ण हरी.
गणपती बाप्पा मोरया. आमच्या इथला प्रसिद्ध गणपती आहे उजवा सोंडेचा सिद्धिविनायक. त्याचं नाव आहे सिद्धिविनायक आणि तो नवसाला पावणार आहे आणि भरपूर लांबून लांबून लोक पायी पायी येतात.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया निलेश पेखळे, मी सरपंच, ग्रामपंचायत ओढा. आपलं जे सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे ते पेशवेकालीन जवळ 300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि आज संकटी अंगारिका संकट चतुर्थीनिमित्त श्रावण महिन्यामध्ये जी 20 वर्षानंतर पहिल्यांदा श्रावण महिन्यामध्ये ही अंगारिका संकट चतुर्थी आज आलेली आहे. तर त्यानिमित्ताने इथे हजारो लाखोच्या संख्येने भाविक इथे आज गणपतीच्या दर्शनासाठी इथे आलेले आहेत. तसेच आज या अंगारिका संकट चतुर्थीनिमित्त आमच्या ओढा ग्रामपंचायततर्फे आज आरोग्य शिबिर, तसेच रक्तदान शिबिर, तसेच फराळनिमित्त खिचडी वाटप असं प्रसादाचा लाभ आम्ही भाविकांना या ठिकाणी दिलेला आहे. तसेच या सिद्धिविनायक गणपती हे पेशवेकालीन मंदिर आहे. याची पार्श्वभूमी जर म्हटली तर जे नाशिकचं काळाराम मंदिर आहे ते आमच्या गावचे जहागीरदार रंगराय ओढेकर यांनी ह्या मंदिराची स्थापना या ठिकाणी केलेली आहे आणि हा उजवा सोंडीचा गणपती असून हा आमच्या नवसाला पावणारा गणपती आहे. त्याच्यामुळे भाविकांची याच्यावर खूप अशी मनापासून खूप श्रद्धा आहे आणि भाविक एवढ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होतात. तसेच आपल्या देवळाली मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सरोजताई आहेर यांनी या क वर्ग पर्यटनामधून आम्हाला जो 4 कोटी 28 लाखाचा जो निधी त्यांनी या ठिकाणी दिला, आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे भव्य दिव्य असं मंदिर आपण या ठिकाणी बघत आहोत आणि मी त्यांचेही खूप मनापासून आमच्या पूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने व तसंच आमच्या गाव ग्रामस्थांच्या वतीने व पंचक्रोशी सर्व भाविकांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Uttar Maharashtra News Network साठी सचिन आव्हाड, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.